आता वळूया ManikraoKokate यांच्या पुन्हा एकदा वादग्रस्त विधानाकडे. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे पुन्हा वादात सापडलेले आहेत. शेतकऱ्यांबाबत केलेली वक्तव्य त्यांना आता भोवणार आहेत. विरोधांसह किसान सभेनं इशारा दिलेला आहे. ManikraoKokate यांनी वादग्रस्त विधान केले, त्यामुळे ते पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडलेत. शेतकऱ्यांबाबत त्यांनी हे वादग्रस्त विधान केलंय.
तसा विचार केला तर तुम्ही मला साधा कसं सांगा, भिकारी सुद्धा 1 रुपया घेत नाही हो. आणि आम्ही 1 रुपयावर विमा देतो गव्हर्नमेंट, त्याचा गैरफायदा लोकांनी घेण्याचा प्रयत्न केला आणि अशा प्रकारचे गैरप्रकार की बाकीच्या राज्याच्या लोकांनी ऑनलाईन अर्ज दाखल केले, त्यामुळे अर्ज खूप साचले, खूप फोफावले. आणि त्यातून असं वाटतं की आता हे पीक विमा योजना खूपच चांगली आहे की काय, पण प्रत्यक्षात चौकशी केल्यावरती आम्हाला कळलं की आम्ही 4 लाख अर्ज हे नामंजूर केलेले आहेत. तुम्हाला कर्जमाफी झाल्यानंतर जे पैसे येतात त्या पैसे काय करता तुम्ही? शेतीमध्ये गुंतवणूक आहे 1 रुपये तरी? सरकार शेतीमध्ये गुंतवणुकीला पैसे देणार तुम्हाला. आता पोखराच्या माध्यमातून तुम्हाला पाईपलाईनला पैसे आहेत, इरिगेशनला पैसे आहेत, तुम्हाला क्रॉपला पैसे आहेत, शेततळ्याला पैसे आहेत, सगळ्याला पैसे आहेत. भांडवली गुंतवणूक कोण करतं? सरकार. शेतकरी करतं का? शेतकरी म्हणतो विम्याचे पैसे पाहिजे, याचे पैसे पाहिजे, मग साखरपुडे करा, मग लग्न करा.
शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की उभ्या पिकांचेच पंचनामे केले जात आहे बुवा असं.
नाही, ज्या हार्वेस्टिंग झालेले त्यांची तर पंचनामे करून काय करणार आहे? ढेकळाचे पंचनामे करायचे का?
नाही, कांदे वगैरे ज्या पोळी वावरातच खराब होत चाललंय बुवा असं.
ज्यांचे कांदे वावरात आहेत त्यांचेच पंचनामे होतील. जे घरात आणून ठेवले त्याचे पंचनामे नाही करता येणार.
होणार नाही.
त्याचे पंचनामे करणं अवघड आहे, ते नियमात बसत नाही.
चाळीतलं नाही, फक्त शेतात जे आहे त्यांचं.
कांदा काढून पडलेला आहे शेतामध्ये.
जो काढून पडला आहे, शेतात कांदा असेल तर त्याचे पंचनामे करतील. शेतात जे काही पिकं असतील त्यांचे पंचनामे रीतसर होतील.